गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला जळगाव जामोद रोडवरील उड्डाणपुलाचा प्रश्न अधांतरीच आहे. नागपूर मुंबई हा रेल्वे मार्ग नांदुरा शहराच्या मध्यवस्तीमधून जातो. शहराच्या एका भागातून दुसऱ्या भागात जाण्याकरिता रेल्वे मार्ग ओलांडून जावे लागते. रेल्वे अपघात घडू नये म्हणून रेल्वे प्रशासनाने जळगाव जामोद रोडवर रेल्वेचे गेट लावलेले आहे. रेल्वे गाडी आली की गेट बंद करण्यात येते व गाडी निघून गेल्यावर गेट उघडून शहराच्या वाहतुकीसाठी मोकळे करण्यात येते. दिवसेंदिवस शहराचा विस्तार वाढत असल्यामुळे शहराची वाहतूक वाहन संख्या वाढली आहे. दुसरीकडे रेल्वेच्या गाड्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे रेल्वे गेट जास्तीत जास्त प्रमाणात बंदच राहते. यामुळे त्या रोडवर असलेली वाहतूक नेहमीच खोळंबलेली असते. रेल्वे गेटच्या काही अंतरावरच नागपूर मुंबई हायवे आहे. रेल्वे गेट बंद असले की त्या रोडवर वाहनांची लांबच लांब रांग लागते व ती हायवेवर येते. त्यामुळे अनेक वेळा हायवेची वाहतूक सुद्धा विस्कळीत होते.
नांदुरा जळगाव रस्त्यावरील रेल्वे गेटवरील उड्डाणपुलाचे भूमिपूजन माननीय नितीन गडकरी साहेब यांनी 2014ला केले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 2016पर्यंत हा उड्डाणपूल पूर्ण होईल आणि वाहतुकीस रस्ता सुरू होईल. परंतु 2016ला परत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय नितीन गडकरी साहेब यांनी परत भूमिपूजन केलं, परंतु अद्यापपर्यंत त्या उड्डाणपुलाचे कुठलेही काम सुरू नाही आणि जळगावकडे जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. तसेच ॲम्ब्युलन्स तिथं अडून बसतात, हार्ट अटॅकचे पेशंट आहेत, अशा भरपूर त्रास लोकांना आहे. परंतु अद्यापपर्यंत त्या उड्डाणपुलाचे कुठलंही काही काम सुरू नाही. तरी जनतेच्या वतीनं मी विनंती करतो की गडकरी साहेबांनी उड्डाणपुलाकडे लक्ष देऊन त्वरित काम सुरू करावे अशी जनतेची अपेक्षा आहे.
यामुळे या सर्व वाहतुकीचा शहरातील वाहतुकीवर सुद्धा परिणाम होतो. रेल्वे गेटच्या काही अंतरावर पोलीस वसाहत बांधण्यात आली आहे. ठाणेदारांसह संपूर्ण पोलीस स्टाफ आज त्या वसाहतीमध्ये राहत आहे. पोलिसांना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी रेल्वे मार्ग ओलांडून जावे लागते. शहरात एखादी अप्रिय घटना घडल्यास पोलीस घटनास्थळी बंद गेटमुळे वेळेवर पोहोचू शकत नाही. एवढेच काय तर या परिसरात किंवा या रोडवर एखादा अपघात झाला किंवा एखाद्याला तातडीने उपचाराची गरज असल्यास त्याला सुद्धा या बंद गेटमुळे वेळेवर उपचार मिळू शकत नाही. यासह इतरही अनेक प्रकारचा त्रास या गेटमुळे होत आहे. त्यामुळे याकडे संबंधित प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
हा जो आम्ही स्थानिक निवासी आहे वार्ड नंबर 1 मधील, आम्हाला एवढा या गेटचा प्रॉब्लेम आहे की जर एखादी ॲम्ब्युलन्स किंवा शाळेचे मुलं ह्या जर येण्या जाणं करावं काय, 2014मध्ये या पुलाचं उद्घाटन झालं होतं, अजून या पुलाला अजून सुरुवातसुद्धा नाही आहे. या जनतेच्या सोबत एवढा खिलवाड करून राहिली सरकार.
यांनी हा पूल जो आहे हा त्वरित लवकर करायला पाहिजे. जर एखादा ॲम्ब्युलन्सचा पेशंट जर या एमर्जन्सीवाला असला पण गेट जर बंद असला, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, तर पेशंट हा जागीच मरणार आहे. या जो व्यक्ती मरेल त्याचा जिम्मेदार आहे कोण? हा आम्ही सरकारला प्रश्न विचारतोय.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.